आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आधी तुमचं जागा वाटप नीट करा. माझ्या माहितीनुसार महाराष्ट्र हा भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन जे डंपर आहेत ना कचऱ्याचे, त्यांच्या हातून निसटतो आहे पूर्णपणे. याच्यामुळे महाराष्ट्रातून लोकांनी मोदींना जाऊन विनंती केलेली की तुम्ही महाराष्ट्रातून निवडणूक लढा आणि मोदी बहुतेक ती निवडणुकीची ऑफर स्वीकारतायत की महाराष्ट्रात तुम्ही निवडणूक लढलात तर किमान आम्हाला 4-5 जागा मिळेल. आणि मोदींच्या डोक्यात असं आहे की गडकरींचं तिकीट कापून नागपुरातून लढावं किंवा पुण्यातून लढावं. ते यासाठी की उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस हे एकत्र येऊन 40च्या वर जागा जिंकतायत. ते जर रोखायचं असेल तर मोदींना महाराष्ट्रात निवडणूक लढावी, नागपुरातून लढावी किंवा पुण्यातून लढावी. म्हणजे हे त्यांची भीती आहे, फ्रस्ट्रेशन, हे वैफल्य. तर परत सांगतो, अभंग नीट वाचा तुकोबांचे, आणि त्यातलं जे सुंदर असं एक अभंगातलं एक ओवी आहे, ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजारा, ते फडणवीस यांच्यासारख्या भारतीय जनता पक्षाच्या बेईमान गद्दार, ज्याने महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, अशा लोकांसाठी आहे. परत आमच्या नादाला लागू नका.